नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. कर्जबाजारी शेतकरी आत्महत्याचं लोण आता पश्चिम महाराष्ट्रात. कराड तालुक्यातील वडगाव हवेलीमधील दोन सख्या भावांची कर्जाला कंटाळून आत्महत्या, सर्वत्र हळहळ व्यक्त. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका गान सरस्वती किशोरी आमोणकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार, अनेक दिग्गजांनी वाहिली श्रद्धांजली. सर्वत्र रामनवमी उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. उन्हाच्या तडाख्याने मराठी अभिनेत्री सई ताम्हणकर हैराण. सांगली पलूसमधील कार्यक्रमात अनुभवला सईने उन्हाळा. विरोधकांना हवी असलेली कर्जमाफी त्यांच्या बँकांमधील काळ्या कारभारावर पांघरून घालण्यासाठी, त्यांच्या स्वतःच्या तिजोऱ्या भरण्यासाठी सरकार कर्जमाफी देणार, मात्र शेतीत भांडवली गुंतवणूक करून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.